नवी दिल्लीमध्ये I S अधिकाऱ्याचा बुडून मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. स्विमिंग पूलमध्ये बुडून आशिष दहिया या I A S अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. सोमवारी रात्री ही घटना घडली. दिल्लीतील विदेश सेवा इन्स्टिट्यूटमध्ये आशिष यांच्या पंचवीस मित्रांसोबत पार्टी करत होते. या दरम्यान एक महिला अधिकारी पाय घसरून स्विमिंग पूलमध्ये पडली. तिला वाचवण्यासाठी आशिषनं त्यांच्या काही मित्रांसह स्विमिंग पूलमध्ये उडी मारली. यावेळी महिलेला वाचवण्यात आलं, मात्र आशिष यांचा मृत्यू झाला. या घटनेच्या सखोल चौकशीची मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली आहे. चार देशांच्या दौऱ्यावरती असलेल्या मोदी यांनी मंगळवारी जर्मनीमध्ये चान्सलर अँजेला मर्केल यांच्यासोबत विविध विषयांवरती चर्चा केली. यावेळी भारत आणि जर्मनीनं आठ महत्त्वाच्या करारांवरती स्वाक्षऱ्या केल्या. भारत आणि जर्मनी हे दोन्ही देश मेड फॉर इच अदर असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. सायबर पॉलिटिक्स, विकास उपक्रम, शाश्वत शहरी विकास, क्लस्टर मॅनेजमेंट विकास, कौशल्य विकास, डिजिटलायझेशनमध्ये सहकार्य, रेल्वे सुरक्षेत सहकार्य, व्यावसायिक प्रशिक्षण तसंच Indo German centre for sustainability या संदर्भात भारत आणि जर्मनीमध्ये करार करण्यात आलेला आहे. आठवडी बाजारामध्ये दुभत्या जनावरांच्या खरेदी विक्रीवरती बंदी घालण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयाला मद्रास हायकोर्टानं आता स्थगिती दिली आहे. चार आठवड्यांसाठी ही स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं यावरती चार आठवड्यांमध्ये कोर्टासमोर भूमिका मांडावी असे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत. पशु बाजारामध्ये पशूंची विक्री केवळ नांगरणी आणि दुग्ध व्यवसाय यासाठी शेतीशी संबंधित कामांसाठीच करता येईल असा आदेश केंद्र सरकारनं गेल्या आठवड्यामध्ये काढला होता. त्यानुसार म्हशी, गाई आणि उंट यांच्या विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. अयोध्येतील वादग्रस्त मशिदीचा ढाचा पाडल्याप्रकरणी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्या विरोधात आरोप निश्चित करण्यात आलेले आहेत. सीबीआयच्या विशेष न्यायालयानं भाजपच्या दिग्गज नेत्यांविरोधात गुन्हेगारी कारस्थान रचल्याचा आरोप निश्चित केलाय. आरोपींनी त्यांच्या विरोधातील आरोप रद्द करण्याची मागणी केली होती. बाबरी मशिदीचा ढाचा पाडण्यात आपला कोणताही हात नसल्याचा दावा आरोपींनी केला होता. मात्र न्यायालयानं भाजप नेत्यांचा हा दावा फेटाळून लावला. तुम्हाला तुमचा आवडता क्रिकेटर रस्त्यावरती फिरताना दिसला तर आनंदाला तुमच्या पारावार होणार नाही ना? असाच काहीसा आनंदाचा धक्का लंडनच्या क्रिकेट चाहत्यांना भारतीय क्रिकेटपटूंनी दिलाय. कॅप्टन विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी यांच्यासह सगळी क्रिकेट टीम लंडनच्या रस्त्यावरती फिरताना पाहायला मिळाली. न्यूझीलंडबरोबरचा मैत्रीपूर्ण सामना खेळल्यानंतर सगळी टीम जेवणासाठी लंडनच्या रस्त्यावरती उतरली. मात्र जेव्हा हे सगळे जेवणासाठी हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा चाहत्यांनी त्यांना गराडा घातला. त्यानंतर हॉटेल चालकांनी त्यांना कसंबसं बाहेर काढलं.
लवकरच चलनामध्ये एक रुपयाची नोट येणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून या संदर्भामध्ये प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलंय. भारत सरकारकडून एका रुपयाच्या नव्या नोटेची छपाई पूर्ण झाल्याचं आरबीआयकडून सांगण्यात आलंय. नव्या नोटा चलनामध्ये आल्यानंतरही सध्या चलनात असलेल्या एक रुपयाच्या जुन्या नोटा वैधच राहणार आहेत. नव्या नोटेच्या डिझाईनमध्ये कोणताही बदल केला जाणार नाही, केवळ रंग बदलण्यात आला आहे. नवीन नोट पुढच्या आणि पाठच्या दोन्ही बाजूंनी गुलाबी आणि हिरव्या रंगाची असेल.